नमस्कार, स्वागत आहे तुमचे VANITA'S RECIPES MARATHI KITCHEN QUEENमध्ये. आज आपण तीस लोकांसाठी pav bhaji कशी करायची हे पाहूया. त्यासाठी चार टोमॅटो, एक किलो बटाटा, कोबी एक गड्डा, गाजर पाच अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. हे वटाणे आहेत, भिजवून घेतलेले आहेत, रात्री भिजत घातल्यामुळे छान भिजलेले आहेत. आता आपण कुकरमध्ये हे सर्व काही भाजून घेणार आहोत. थोडंसं कुकरमध्ये तेल घालायचं आहे, एक दोन चमचे, आणि त्यामध्ये हे सर्व भाजून घ्यायचे आहे व्यवस्थित. एक वाटी फ्लावर देखील घातलेला आहे बघा यामध्ये. आपल्या चॅनेलवरती भरपूर रेसिपीज आहेत, नक्की एकदा भेट द्या आणि ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक रेसिपीचे बारकावे सांगण्यात आलेले आहेत. तर आता यामध्ये भाजून झाल्यानंतर दोन चमचे लाल तिखट आपल्या चवीनुसार घातली तरी काही हरकत नाही, आणि pav bhaji मसाला दोन चमचे आणि मीठ चवीनुसार मी एक चमचा घातलेले आहे, कारण कमी पडले तर नंतर वापरता येते. आता यामध्ये भिजलेले वाटाणे देखील घालून व्यवस्थित परतून घ्यायचे आहे सर्व काही तेलामध्ये, आणि त्यानंतर थोडेसे पाणी घालून अशा पद्धतीने हे सर्व पदार्थ शिजवून घ्यायचे आहेत. आता मॅपको आणलेला आहे बघा, पावशेर आहे, तो व्यवस्थित पाण्यामध्ये काढून घेऊन धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा किलो बटाटे आपण अशा पद्धतीने चिरून घेणार आहोत. त्यानंतर शिमला मिरची पण चिरून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने छोट्या छोट्या आकारामध्ये पूर्णपणे स्मॅश करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे ही मशीन नसेल तर तुम्ही चाकूने सुद्धा छोटे छोटे पीसेस करू शकता. आता बघा इकडे कुकरला तीन शिट्ट्या झाल्यानंतर छान सर्व काही शिजलेले आहे. आता ते स्मॅश करून घ्यायचे कुकरमधून काढून. स्मॅशरच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे आहे, जेणेकरून एकही गुठळी राहणार नाही अशा पद्धतीने. हे सर्व थंड झाल्यानंतर स्मॅश करायचे आहे. तुम्ही हे सर्व मिक्सरला देखील लावू शकता, पण असे स्मॅश केलेले सर्व पदार्थ त्याची चव वेगळी लागते. अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, थोडासा वेळ लागेल पण चविष्ट रेसिपी तयार होते. आता एक वाटी तेल एका पातेल्यामध्ये घेतलेले आहे. आता तेल थोडेसे गरम झाले की त्यामध्ये कांदा घालत आहोत. एकदम बारीक चिरलेला कांदा आहे, सहा ते सात कांदे आहेत बघा हे, आणि ते परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित.
त्यानंतर पाच टोमॅटो बारीक चिरलेले आहेत, ते सर्व काही व्यवस्थित परतून घ्यायचे आहे तेलामध्ये. मॅपको देखील थोडासा बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरला अगदी जाडी भरडी अशी भरड करून घेऊ शकता, फक्त खूप फाईन पेस्ट करू नका. आता हे देखील तेलामध्ये घालून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे तेलासोबत. बघा, छान मसाला सर्व भाजलेला आहे. आता त्यामध्ये मॅपको भाजून घ्यायचा आणि त्यामध्ये आले लसूण पेस्ट घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही दोन चमचे वापरू शकता. आले लसूण पेस्ट व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये शिमला मिरची देखील भाजून घ्यायची आहे. बघा, सर्व काही छान भाजल्यानंतर थोडेसे स्मॅश करायचे आहे. गरम भांड्यामध्ये पावभाजीचा मसाला जर स्मॅश केला तर खूप छान चव देतो, अगदी हॉटेलपेक्षा छान होते pav bhaji. आता यामध्ये एक वाटी बीट घातलेले आहे, मिक्सरला बारीक केलेले होते, त्यामुळे पावभाजीला कलर छान येतो आणि तो नॅचरल असतो. आता यामध्ये दोन चमचे लाल तिखट घातलेले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार लाल तिखटचे प्रमाण कमी जास्त करू शकता. एक पॉकेट pav bhaji मसाला घातलेला आहे. हा मसाला सुहाना pav bhaji मसाला आहे. आता हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहे आणि गॅस कमी करून परत एकदा स्मॅश करून घेऊन आपण तयार केलेली ग्रेव्ही यामध्ये घालायची आहे. सर्व भाज्या अशा पद्धतीने तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. अगदी या प्रक्रियेला वीस ते तीस मिनिट लागतात. भाज्या घातल्यानंतर सुद्धा एकदा स्मॅश करून घ्यायचे आहे. जेवढे तुम्ही स्मॅश करणार आहे तेवढी या पावभाजीची चव वाढणार आहे. परतून घ्यायचे आहे, खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस देखील मोठा सोडू नका. आता यामध्ये पाणी घालायचे आहे. पाणी फक्त थोडेसे वापरा, जास्त पाणी वापरले तर pav bhaji पातळ होते. गरम केलेले पाणी आपण नंतर पाहून थोडंसं वापरू शकतो, कमी जास्त प्रमाण.
आता ह्या गुठळ्या पूर्णपणे फोडून घेऊन एक उकळी येऊ द्यायची आहे. तयार झालेली आहे आपली pav bhaji. थोडेसे घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी कन्सिस्टन्सी वाढवण्यासाठी थोडेसे पाणी घातलेले आहे. आणि अशा पद्धतीने स्ट्रक्चर ठेवलेलं आहे बघा. अर्धा चमचा नमक घातलेले आहे आणि व्यवस्थित परतून घेऊन ही pav bhaji आता खाण्यासाठी रेडी आहे. चला तर मग सर्व करूया आणि पावभाजीचा आनंद घेऊया. तुमच्या घरातील छोट्याशा कार्यक्रमासाठी किंवा किट्टी पार्टीसाठी ही अशी pav bhaji खरंच खूप सुंदर कल्पना आहे. ही रेसिपी ट्राय केली तर कशी झाली हे देखील कमेंट करून कळवा. आता यामध्ये थोडेसे बटर घालायचे आहे, हे आपल्या आवडीनुसार आहे. थोडासा चिरलेला कांदा, कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून पावभाजीसोबत खायला घ्यायचे आहे. चला तर मग आपण एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बघत रहा Vanita's recipes Marathi kitchen queen. Thank you.